बठी मंडळी निघणे आता स्वयंपाकला. मोठा देव की जय. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आपला वैग्यात पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट. तर आज आम्ही चाललो मोठा देव प कज, कारण की मांगला महिना मग सतरा तारीखला एक वर्ष कंप्लीट होईना मोठा देव प जाईसनी. तर तव आपला युट्यूब चॅनल ना मोनेटाईज होईन आणि तटली डॉलर सुरू व्हायला. तर मागला सतरा तारीखपर्यंत म्हणजे एक वर्ष मग मोठा देवला जायच नाही होईना, तर एक वर्ष मग शंभर डॉलर कंप्लीट होईना. तर आता हो महिना मग पगार पडी जाईल आपली. तर मोठा देवनी खूप मोठी कृपा आणि पाच हजार सबस्क्रायबर बी व्हायच्यात. तर तठ्ठा आपी तुमना बड्डे साजरा करूस, केक कापूस, पूर्ण पाच हजार सबस्क्राईबचा बड्डे बनाडा आपला. तर चला मोठा देवला भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत हवा मित्रमंडळी. तुम्ही करता स्पेशल चांगला चांगला व्हिडिओ लय मै त्यांनी करता. आमना घर नाहीच तयारी होय गई आणि आमनी बायशी बी पाहुणा येलत ना, तर मग यासाला फिरायला येऊ. तर आमनी बटाशी तयारी होय गई, तर दाजीने बी तयारी होय गई. दाजी फोटो काढी राहणार त्यांना नवा मोबाईल मग भारी भारी. आणि आपली गॅस शेगडी बी बाहेर काढली ती, आता गाडी बाहेर काढली हो. मित्रमंडळी, आम्ही तर मस्त मसाले भात बनाडूस तर तयारी चालू बटा वस्तू थवानी आणि दाजीशी बटाशी तयारी होई जायला. आता आता निघानीच गोट. आणि आमनी भारती आता हे पूर्ण आता डोकाई शिरी राहिनी ती हो टाइमला. तरी सकाळी दहा वाजे घ्यात तर खूप वेळ चाल ना, येवायला टाइम होई जा, दोन तीन तास लाग जातील ना ते करता. आमना बटा स्वयंपाक ना साहित्य बी थैली दाता. तर चला पटापट निघ. तर चला मित्रमंडळी, आता निघ. तर दाजीशी मोटरसायकल राहणार, कारण की या तिन्ही जणत ना अशा मळमळवाला जत, तर त्याला काही मोठी गाडी चालाव नाही. तर आम्ही वासुबावडाशी मोठी गाडी जायचं भारतीशी. चला आता पटापट आम्ही बी निघ. तर आमना दाजीशी बी मोटरसायकल निघ्यात, आता आम्ही बशी घ्या, आता आम्ही बी निघतो पटापट. तरी मित्रमंडळी, आता आम्ही अर्धा रस्ता मोयचं आणि आता मुल्हेर पोचा मोयचं. तट बाजार करा ना, तर तट थांबाडूस थोडा टाइम. तरी मित्रमंडळी, आता पोचणार आम्ही मुल्हेर मग. तरी आता पोचणार आम्ही मुल्हेर मग. तर आता चला किराणा करले जर मस्तपैकी अटली पत्रवाय लेवा ना, काहीतरी गोड लिहिली आता. तरी आता आठ किराणा व नाव अटली लिहिले पत्रवाय वगैरे, पत्रवाई आणि मसाला लिहिली वाटली. तर आपला बाजार बी घ्या. अरे मित्रमंडळी, ह्या डायरेक्ट सेल्फी काढाय ना आता. तर आमना बाजार बी घ्या. आता गोड गोड काहीतरी लिहिलेव. आता जलेबी ना दुकान हो ना, तर मस्त गरमागरम जलेबी लिहिलेव आणि अंग पेढा बी लेवा ना, तर पेढा बी लिहिलेव. परत आपला सबस्क्रायबरची करता एक केक लिहिलेव, तुम्हाला बर्थडे करी टाकू मस्त. तर आपला केक पॅकिंग होई घ्या मस्त. चला मित्रमंडळी, पूर्ण बाजार बिजार करली जात, आता निघा आम्ही. चालेल, तर आता दाजीशी निघ पुढं. चला वय, चला ना.
तर या फोटो काढी राहणार आणि आता आम्ही होणार धरण पण. तरी मित्रमंडळी आता होणार आम्ही अठ धरण शेजारी कंता धरण मारा तर नाव नाही सांगता याव तुम्हाला सांगू मग विचारपूस करीस नी. भारतीला माहिती हरणबारी ना धरण म्हण. तर आता आठ फोटो काढाय ना आमना दाजीशी मस्त पाकी सुपर सुपर. तर आता मी बी थोडस तुम्हाला व्ह्यू देखाडी देऊ. दाजीला धरण देखाडी राहिनी आणि तुम्ही धरण देखशान तर एकदम खतरनाक धरण डायरेक्ट पुरा मोठा वाट डायरेक्ट समोर दे समोर देखवा ना तर एकदम आनंद वाट. तर चला मित्र मंडळी आता येस ना मस्त एक फोटो काढी लेव सुपर बसेल पोच दिसनी. तरी मित्रमंडळी अठ मस्त आता नाश्ता बिष्टा करले जर मस्त चिवडा लयलं घरनी आम्ही दिवाळीना चिवडा बनाडलेला होता ना तर तर बठा नाश्ता कराय ना आणि मानावा उपास तर माना उपास पण मै बी आयडियावाला माणूस मै बी वेपर्स लय ना.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तर चला आता नाश्ता बी घेत आता पटकन निघ एक वाजी चाल ना. तरी मित्रमंडळी दुपारना दोन वाजनात आणि फायनली पोचणार आता मोठा देवला. तर साईडला गाडी लाई दिदी आणि आता काढज वस्तू पटापट रांधा ना काढा पटापट पका टाइम होई घ्या नुसता टाइमपास करता करता बनाव. तरी मित्रमंडळी आता आम्ही नदी पै घ्याव आणि पहिला आंघोळ करले तर आता इथला लांब निवण तर स्नान करा ना डायरेक्ट आंघोळ करा ना. तर या देखा आता आमना दाजीशी आंघोळ कराय ना तर मी बी करले घर तर रोजच आंघोळ कर्ज तर देवनी ठिकाण बी करी लेवा. तर चला आता मी बी आंघोळ करू. तर आमना वासू बावडस आता तुटी पडा आंघोळला आंघोळ करा ना. आणि आमनी लेडीज मंडळी नुसता तोंडच दैली राही ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय मोठा देव की जय, जय मोठा देव. तरी मित्र मंडळी आमना आंघोळ पांघोळ वगैरे एकदम ओके. आता जायचं मस्त देव पण बडाशी तयारी वय जायला एकदम सुपर वाटी राहणार मेकअप बिकअप करीस नी. समोर देख शांत नदी ना एकदम सुपर व्ह्यू आणि आठ समोरच मोठा देव. आता आठ जाऊ दर्शनला. तरी मित्र मंडळी ओ, ओ बाग बाग
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तर आमना मंडळी नारा बिरी रिलीज निवड असते आता पडी जावं जात्या बाग बाग चला. मंडळी आमनी गँग आणि समोर मोठा देव. तरी मित्रमंडळी समोर गड तर आता अगरबत्ती लायली जठ तर देखा गड जय मोठा देव. तरी मित्रमंडळी आपला सबस्क्रायबर भेटणार आपला व्हिडिओ देखा सखाराम पवार कुडाशी ना तर कुडाशी ना मित्र भेटणार मोठा देवला येईल होता दर्शनला सहकुटुंब सहपरिवार. तर खूप खूप आभारी धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
तरी आमनी मंडळी आता चढी राहिनी वर देवनी ठिकाणी राहणार सर्व. आणि अहो मोठा देव तर आता ही घ्याव दर्शनला. तर समोर नारळ फोडतात, या देखा नारळ फोडणारा मोठा देव की जय. तर या देखा मित्र म्हणजे मोठा देव समोर मस्त दिवा. तर आता बठा जन दर्शन लिहिले आम्ही, नारळ बिरळ फोडते जाता. अशा प्रकारे आमना दर्शन होई घ्या मित्रमंडळी. आणि अठ देखा सोटी रोटी चढवाल वनात आता मोठा देवला नमस्कार राहत. दाजी नारळ फोडी राय ना. तर चला मित्रमंडळी आता नारळ फोडी देव मोठा देवला. जय मोठा देव. तरी मित्रमंडळी अशा प्रकारे आमना दर्शन होई घ्या. मागला वर्षाला वनेल तर आपला पंधराशे सबस्क्रायबर होतात आणि आता पाच हजार होई घ्या. तर मोठा देव की जय. अशीच कृपा राहू द्या आणि आपला चॅनलला सपोर्ट करा मित्रमंडळी. मोठा देवनी कृपेतीन बठाचा चांगला व्हायला पाहिजे मी भगवान चरणी प्रार्थना करू. जय हो मोठा देव. तर पाच हजार ना पन्नास हजार होऊ दे पुढल्या वर्ष येईपर्यंत. जय हो मोठा देव. तरी चला मित्रमंडळी आता दर्शन बिर्शन होई घेतात पटकन. आता स्वयंपाकनी तयारी करतो आणि स्वयंपाक पण अडज. आता आम्ही बोऱ्या बस्तर बांधिली दा स्वयंपाकसाठी. या देखा सर्वजण कोणी काय लिहिली दा कोण काय. तर आता निघ स्वयंपाकला. बठी मंडळी निघणे आता स्वयंपाकला. हे देखा मैं बी चालना तेच मांगरी कामा. तरी मित्रमंडळी अंग देख शांत पूर्ण भंडारावाला जेवण कराय ना आता नवसावाला. आणि आठ समोर स्वयंपाक चालू, तंग बी स्वयंपाक चालू. तरी अंग नवसावाला असा जोरदार जेवणा चालू होत. हे देखा बाई चालणार पाणी भराला तंग जिरावर. आणि अंग आमना कांदा लसूण कापूप चालू आहे घ्या. या देखा कांदा कापाना आणि अंग लसूण सोले आहे ना. तरी मित्रमंडळी सर्व कापाय घ्या आणि गॅस बी सुरू कराय घ्या. आता फ्रायवर आहे ना अंग मस्त फोपरत कर द्या सोयाबीन. तरी आता अरुणाबाई तडका दी राहिली दणकेबाज. आमनी स्पेशल रांधू मावशी लयल. तर कांदा मिरची टाकाय घ्या. तर आता लसूण टाकी राहिली अख्खला. तरी आता मसाला टाकाय राहिना चटणी मीठ टमाटा. तर आता सोया फ्राय आणि अंग एक साईड तांदूळ निवडा चालू. तांदूळ टाकाय राहिना आता पाच मिनिटं मग तयार. तरी मित्रमंडळी आमना सोयाबीन पुलाव कवशी तोपर्यंत चला केक कापिले जाता. तरी मित्रमंडळी आपला पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होईना. तर मोठा देव को नावने आता केक लयल मस्त. तर केक बी कापज आम्ही. देखा आपला पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट आणि आपला केक. तरी मित्रमंडळी चला आता बर्थडे साजरा करज. तर दोन दिवस मग आमनी मॅडम ना बी बर्थडे, तर तीस केक कापी लट तुम्ही नाहीस ना माझा तिलाच कापायला लावू. तर चला सुरुवात करज.
फूक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you पाच हजार subscriber, happy birthday to you. तरी मित्र म्हणजे आपला पाच हजार सबस्क्रायबरचा बर्थडे कर द्या तुमना. कुणा बर्थडे करू वा कुणा करू, आता आता बाईना बर्थडे करू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aruna, happy birthday to you. धर नाव एक घासले ना तू तर तू तर काय. तर अशा प्रकारे साजरा व्हाय बर्थडे तिना बी दोन दिवस नंतर वीस तारीखला तिना बर्थडे आणि तुम्हाला बी बर्थडे साजरा करीत जात. अशा सपोर्ट करा आणि पाच ना पन्नास हजार होऊ द्या पटकन. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रमंडळी. आपला सोयाबीन पुलाव तयार होई गया मित्रमंडळी. तर आता भोग चढवा चाल नाव. तर सोयाबीन पुलाव, अंग पेढा, जलेबी आणि केक या चढवेज आणि पाणी. चला वासू बावडस चढवे चला. तर आता आम्ही घ्या मोठा देव प भोग चढवाला. तर आता आम्ही भोग चढाय दिदा मोठा देवला. तरी मित्रमंडळी मोठा देवला भोग चढवी दिदा आणि पाणी बी पाजी दिदा. तर चला आता आम्ही बी जेवण कर्ज. तर आता मोठा देवला चढाईव नाव. तर आता आम्ही जेवणला बस नाव. तर चला मित्रमंडळी बटा चला आता वाढाय घेता. आता आम्ही जेवणला बस. ते आपला जेवण मग सोयाबीन पुलाव, जलेबी, केक आणि पेढा. तर चला मित्रमंडळी जेवणला बस जाता. तर तुम्ही बी जेवायला या. तरी मित्रमंडळी आमना अशा प्रकारे जेवण बी होई गया आणि आता साफसफाई करी द्यायचं आणि आता निघज घर. ते मग केक उरेल मित्रमंडळी. तर आता आव भाऊला दि देऊ खावाला. दर रे खा- खायले हा खायले.
खा चलो.
तर भाऊ खुश होई गया. आता जेवण बिवण होई गया. आता चाल नाव बिडार आलीस नी घरला. तरी मित्रमंडळी संध्याकाळना साडेपाच वाजे गेला. तर आता आम्ही चालणार. तरी मागल्या वर्षीना व्हिडिओ खूप चालणार, सोळा सतरा हजार घ्या आणि खूप लोकची सबस्क्राईब करा, कारण की खूप लोकची श्रद्धा आपला मोठा देव खूप मानता. तर अशाच तुम्ही सुद्धा सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अं, देव अशा नाही सांगे की कोंबडाच पाहिजे अशा, त्याला खिचडी खवाडा, वरण भात खवाडा, काय बी खवाडा, पण मनपासून श्रद्धा पाहिजे आणि मनपासून भगवानला पुकारा तर आपली मनोकामना पुरीच व. तर अशाच सपोर्ट करा. तर आता आटली निघू. जय मोठा देव. बोला मोठा देव की जय.
तरी मित्रमंडळी, आता पोचणार आम्ही घर. असा पुरी थंडी वाजी राहिली तर ग- गरमागरम चहाही गई आता. तरी मित्रमंडळी, आता आम्ही चहा पेज. तर आज ना ब्लॉग अटच थांबाळू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढल्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत ओके, बाय.